या ठिकाणी आपण बघू शकतात, मोहरीचे पीक आपण घेतलेले आहे. त्याच्यापासून आपल्याला खूप फायदे होतात. तर ह्या इकडे बघितलेली मोहरी आपण ही तेलाकरता केलेली आहे आणि इकडं असलेली मोहरी आपण आपल्या भाजीमध्ये वापरणारी मोहरी आहे छोटी छोटी. तर हिच्यापासून आपल्याला मधमाशीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होते आणि ह्या मधमाशीमुळे आपले बागाचे सेटिंग चांगल्या पद्धतीमध्ये होते. या ठिकाणी वेगवेगळे पिकं घेऊन सूर्यफूल देखील आपण या ठिकाणी घेतलेले आहे. आपण बघू शकता, आपण सूर्यफुलाचं सुद्धा या ठिकाणी पीक घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण जिरा पण घेतलेला आहे. या ठिकाणी वाटाणा पण आहे, आपण बघू शकता. तर आपण ही एक परसबाग केलेली आहे. या ठिकाणी सगळे वेगवेगळे पिकं आपण घेत आहे. या ठिकाणी आपण तीळ पण केलेलं आहे, हावरी धने या ठिकाणी घरीच आपण तयार केलेले आहेत. लसूण या ठिकाणी आपण लावलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी पण घेतलेली आहे आणि त्या मोहरीच्या मधमाशीपासून आपण या इकडे सफरचंदाची बाग फुलवलेली आहे. त्या मधमाशीचा उपयोग आपण या ठिकाणी या फळांसाठी करतोय. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात कशा प्रकारचे फळं आलेली आहेत. आणि आपल्या बागेला आता फुलं देखील आलेली आहेत. हे बघा, असे फुलं आहेत, भरपूर प्रमाणात फुलं आलेली आहे. हे सगळे सेटिंग व्हायचं कार्य मधमाशीपासून आपलं चालू झालेलं आहे. या ठिकाणी आपले फळं देखील चांगल्या प्रमाणामध्ये आता आपल्याला दिसत आहेत.